लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल जागतिक आदिवासी दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा झाला. नाशिकमधील पिंपळगाव बहुला येथे महर्षी वाल्मिक ऋषी मित्र मंडळाच्या सदस्यांनी मनपा शाळा क्रमांक तेवीस येथे वृक्षारोपण केले. महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ कृषी विज्ञान केंद्राचे सायंटिस्ट हेड नितीन ठोके, संदीप भागवत, हेमराज राजपूत, श्याम पाटील, संकेत उन्हाळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत गावातील सर्व मंडळींच्या हस्ते वृक्षारोपण यांसारखा उपक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. सर्वप्रथम राघोजी भांगरे यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. दरम्यान जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं सायंकाळी भव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला हार अर्पण करून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान पिंपळगाव बहुला येथील कोळीवाडा महर्षी वाल्मिक ऋषी मित्र मंडळानं हा स्तुत्य उपक्रम काल आदिवासी दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेला होता. तुषार ढेपले, nashik news, Nashik.